शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ची प्रचाराची रंगत आता वाढली असून महिला भगिनी मोठ्या प्रमाणात प्रचारात स्वयंस्फूर्तीनं सक्रिय सहभाग घेत असल्याचं दिसून येत असून प्रभाग क्रमांक 2 मधील अपक्ष उमेदवार सतीश उर्फ नंदुभाऊ गोविंदराव गोंदकर यांच्या प्रचाराने वेग धरला असून प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील मतदार, महिला आणि सुशिक्षित तरुणांची मोठी गर्दी प्रचारात होताना दिसून येत आहे. आज महिला भगिनींनी प्रभागातील समस्यांचा पाढा वाचत रस्ते, वीज आणि स्वच्छतेसह महिला साई भक्त यांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची प्रभागात आज गरज असल्याचं सांगत या सर्व समस्यांना सतीश गोंदकर हा एकच पर्याय असल्याची भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी दिव्या नरेश गोंदकर, प्रभाग क्रमांक 2 मधून आमचे अपक्ष उमेदवार सतीश गोविंदराव गोंदकर यांची निशाणी आहे किटली. तर आमचा जो रस्ता आहे HP gas एजन्सीजवळून, तर प्रत्येक वेळेस तिथे येतात, डागडुजी करतात आणि निघून जातात. तर त्यावर 2-3 वेळेस पाऊस झाला आणि त्या पावसामध्येच आमचा रस्ता वाहून गेला. रस्त्याला काहीच राहिलेलं नाही. तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे पण तिथून खूप हाल झाले, मोठमोठे खड्डे तिथे झाले आणि गाळ पण त्यामध्ये खूप साचलेला आहे. आमच्या भागामध्ये जे गार्डन आहे, तर गार्डनमध्ये झाडं खूप मोठे मोठे वाढलेले आहेत, स्ट्रीट लाईट नाही आहे. वारंवार याच्या सूचना देऊन सुद्धा कुणी काही कारवाई आमच्या तिकडे केलेली नाही आहे. तर मला असं वाटतं की यावर एक पर्याय म्हणून आमचे जे आहेत उमेदवार सतीश भाऊ, तर हा एक नवीन चेहरा आहे आणि युवा नेतृत्व आहे. त्यामुळं ज्या सामान्य जनतेच्या ज्या गरजा आहेत, त्या त्या अडचणी आहेत किंवा समस्यांवर एकच उपाय म्हणू शकतो किंवा यासाठी एक नवीन चेहरा जर असेल तर सतीश भाऊ उर्फ नंदू भाऊ गोंदकर. तर सर्व माता भगिनींना, मतदारांना मी हीच विनंती करते की सतीश भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा. खरं तर आपल्या प्रभागाला गरज आहे नवीन परिवर्तनाची, तर सतीश भाऊ ते परिवर्तन घडवून आणतील हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
नमस्कार, मी सौनलिनी रमेश गोंदकर, प्रभाग क्रमांक 2. आमचा उमेदवार सतीश गोविंदराव गोंदकर यांची निशाणी किटली.
आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांना ह्यावेळेस परिवर्तन घडवून आणायचंच आहे. आपल्या विकासासाठी, आपल्या सगळ्या आपल्या गरजा त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उमेदवार निवडूनच द्यायचा आहे आणि आम्हाला खूप छान लोकांचा पण प्रतिसाद मिळतोय. वातावरण पण खूप छान आहे आणि लोक अशाच चेहऱ्याची वाट बघत होते असं त्यांच्या वागण्यातून आम्हाला जाणवतंय आणि ते आम्हाला खूप छान प्रतिसाद देत आहेत. भागामध्ये ठिकठिकाणी महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळतोय. गेल्यानंतर त्या सतीश भाऊंना ओवाळतात आणि एवढा उन्हातान्हात प्रचार करतो, पण आम्हाला त्याचा थोडासाही काही थकवा जाणवलेला नाही आतापर्यंत आणि आनंद आणखीन छान वाटतोय का आम्हाला प्रतिसाद खूप मिळतोय त्याचा. त्या प्रभागामध्ये आता सध्या रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत आणि गार्डनचे प्रॉब्लेम्स आहेत, ते सर्व ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतील, कार्य करतील त्याच्यावरती. सर्व माता भगिनींना आवाहन करते की आपला उमेदवार स्वच्छ प्रतिमेचा, सुशिक्षित, सुसंस्कृत चेहरा आहे, तेव्हा खूप भरघोस मतांनी त्यांना विजयी करा, हीच तुम्हाला सर्वांना विनंती.
मी सौ दीप्ती राहुल गोंदकर, प्रभाग क्रमांक 2 मधून श्री सतीश गोविंदराव गोंदकर, प्रभाग क्रमांक 2 यांचा आम्ही प्रचार करत आहोत. साईबाबा संस्थांनी 12-13 वर्षापूर्वी रस्ते केलेले होते, पण जे नगरसेवक आहेत त्यांनी आजपर्यंत काही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. या भागातले रस्ते इतके खराब आहेत की ॲक्सिडेंट होतात, चोरी होते खूप आणि लहान मुलं असतात खेळत बाहेर, जे चेन स्नॅकर्स भरपूर आहे तिथे, त्यांच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. CCTV नाही लावलेले आहेत कुठेच. ठिकठिकाणी काय म्हणतात ते? आणि जे स्ट्रीट लाईट लावलेले आहेत ते तर अनेक वेळेस बंदच असतात, त्याच्यामुळे चोरीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. खरं तर ह्या गोष्टींकडे सगळं नगरसेवकांचं लक्ष पाहिजे, पण त्यांचं त्या गोष्टींकडे काहीच लक्ष नाही आहे. त्याच्याकरता आम्ही आपला नवीन उमेदवार निवडून आणावा अशी मी सगळ्या जनतेला, त्यामुळे मी सगळ्या उमेदवारांना, त्यामुळे मी सगळ्या माता भगिनींना, मतदारांना विनंती करते की आमचे उमेदवार श्री सतीश गोविंदराव गोंदकर यांना प्रचंड मताने विजयी करा.
मी सौ अंकिता तुषार गोंदकर, प्रभाग क्रमांक 2 मधील आमचे उमेदवार श्री सतीश गोविंदराव गोंदकर त्यांची निशाणी आहे किटली. साईश कॉर्नरपासनं रस्ता इतका विचित्र झालेला आहे की यांनी नगरसेवकांनी त्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलेलं नाहीये. कारण मी स्वतः सांगते, कारण की माझा स्वतःचा मुलगा 2-3 वेळेस पडलेला आहे. वाहतूक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तो जो रस्ता आहे त्याकडे बिलकुल लक्ष नाही आहे, कारण की ठिकठिकाणी त्याची कामं झालेले नाही, तात्पुरते डागडुजी करतात. जर पाऊस आला तर त्याच्यामध्ये ठिकठिकाणी पाणी वगैरे साचतं आणि त्याच्याने खूप सारे अपघात पण होतात. लहान मुलं पण पडतात, कारण की येणारे जाणारे भरपूर स्कूल बसेस आहे ह्या ठिकाणी, उसाच्या गाड्या जातात. हे कामं का व्यवस्थित करत नाही? नगरसेवकाचे हे काम आहेत. हा रस्ता खूप चांगला झाला पाहिजे होता, कारण की निधी भरपूर प्रमाणात दिलेला जातो साईबाबा संस्थांकडनं नगरपालिकेसाठी. या सर्व प्रश्नांना एकच उत्तर आहे, ते म्हणजे श्री सतीश गोविंदराव गोंदकर. प्रभागातील सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की आपले उमेदवार श्री सतीश गोविंदराव गोंदकर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि त्यांची निशाणी आहे किटली.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.